नमस्कार मित्रांनो, मी Mohan Marathe आपले हार्दिक स्वागत करीत आहे आपल्या या चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये मी Nashik जिल्ह्यामध्ये कळवण तालुक्यात असलेले नांदुरी वणी गड्याच्या जवळ असलेले मोहनदरी किल्ला. मोहनदरी किल्ल्याचं वैशिष्ट्य असं आहे की या किल्ल्यावर हे जे आपल्याला मागे दिसतंय ना, हे डोंगराला पडलेलं एक छिद्र आहे, त्याला आपण नेडे असं म्हणतो. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये वर जाणार आहोत मोहनदरी किल्ला, ज्याला आपण शिडका किल्ला असंही म्हणतो. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. चला, आपल्याबरोबर आहे याच गावातील रहिवासी हरिभाऊ, हे आपल्याला पुढे घेऊन जाणार आहे, तिथला रस्ता हे दाखवणार आहे आपल्याला. चला तर मित्रांनो, मोहनदरी हा जो किल्ला आहे हा सह्याद्रीच्या उपरांगा ज्या आहे हे आपणा समोर दिसत आहे. सातमाळ पर्वताच्या रांग्यांमध्ये हे बघा, हे जे सातमाळ पर्वताच्या रांगेमध्ये मोहनदरी किल्ला हा आहे. ह्याची दुर्ग श्रेणी गिरिदुर्ग श्रेणीमध्ये येतो हा, आणि किल्ला हा कठीण दुर्गामध्ये येतो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण अर्धा टप्पा पार केलेला आहे. आपण बघू शकता वरतून हे खाली असलेलं गाव मोहनदरी, मोहनदरी गाव आणि त्या गावाच्या वरच्या बाजूला हा मोहनदरी किल्ला. तर या गावामध्ये आल्यानंतर मित्रांनो, या गावातील स्थानिक रहिवासी यांनी या छिद्र्याच्या बाबतीत अशी आख्यायिका सांगितली की महिषासूर राक्षसाचा वध करताना आई सप्तशृंगी माता ही या ठिकाणी थांबलेली असताना आई सप्तशृंगी माताने या ठिकाणी या डोंगराला लात मारली आणि मग एवढं मोठं होल तयार करून या इकडून अशी आई त्या तिकडे वणीच्या गडावर महिषासूरचा वध करण्यासाठी गेलेली होती. असे या भागातील स्थानिक नागरिक यांनी या ठिकाणी ही दंतकथा सांगितलेली आहे. आम्ही स्थानिक गाईड घेण्याचा हेतू एकच होता की या ठिकाणी भरपूर असं जंगल आहे आणि काही ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला वाटसुद्धा दिसत नाही. तर वाट दाखवण्यासाठी गावातील स्थानिक नागरिक असले म्हणजे आपण योग्य त्या रस्त्याने बरोबर पाहिजे त्या ठिकाणी जात असतो. या ठिकाणी रस्ता चुकला म्हणजे गोंधळायचंच काम आहे.
मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे नेड्याच्या खालच्या ठिकाणी. आता आपल्याला याच्यामध्ये नेडं दिसत असेल, हे नेडं. तर आता आपण ह्या शिडीवरून वर जाणार आहे मित्रांनो. थकून गेलेलो आहे, थोडा दम खाऊ आणि मग जाऊ. मित्रांनो, येथील स्थानिक नागरिकांनी या ठिकाणी पर्यटकांच्या सोयीसाठी या अशा पद्धतीची लोखंडी जिना इथं लावण्यात आलेला आहे सेफ्टी म्हणून. तरी आपण या जिन्यावर चढताना काळजी घेतली पाहिजे. चला आता मी वरती चढतो. मित्रांनो, अखेरकार आम्ही आलेलो आहे नेड्याच्या मध्यभागी आणि अतिशय अशी थंडी हवा, झुळूक हवा या ठिकाणाहून येत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आम्ही खालून हे जे गाव आहे हे मोहनदरी म्हणून गाव आहे आणि या गावातून आम्ही आपले गावातील स्थानिक मित्र हरिभाऊ यांना या मदतीला घेतलेलं होतं. कारण की असं आहे मित्रांनो की काही ठिकाणी खूप मोठे जंगल आहे, त्या जंगलातनं रस्ता आपल्याला सापडत नाही आणि आपण वेगळ्याच कुठल्या तरी रस्त्याला चालला जातो. त्यामुळे आपण येताना या ठिकाणी येताना स्थानिक नागरिकांना घेऊन यायचं, जेणेकरून हे बिचारे लोक आपल्याला मदत करतात. आणि ह्या भाऊने आम्हाला इथपर्यंत आणलेलं आहे. याचं नाव आहे हरी. आपण जर या ठिकाणी आले तर गावात खाली आश्रमशाळेच्या गेटवर कोणालाही विचारलं की हरिभाऊ कुठे असतात तर ते तुम्हाला नक्कीच घेऊन येतील. मी हरिभाऊंचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. आणि माझा जर व्हिडिओ मित्रांनो आपल्यास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा.